सात ऑगस्ट रोजी राहुल गांधींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, जिच्यामध्ये त्यांनी एक प्रेझेंटेशन दिलं. त्या प्रेझेंटेशनमध्ये त्याने स्टेप बाय स्टेप सांगितलं की कर्नाटकमध्ये जे इलेक्शन झालं ते इलेक्शनमध्ये मतं कशी वाढवली गेली. स्टेप बाय स्टेप प्रोसेस त्याने सांगितली की कशा प्रकारे इलेक्शन फ्रॉड झाला, कशा प्रकारे मतं वाढवली गेली. त्या प्रेझेंटेशननंतर त्यांनी क्लिअरली आरोप केला आहे भारतीय निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर की हे बी जे पीसाठी काम करते. ह्याच व्हिडिओमध्ये त्यांनी क्लिअरली आरोप केला आहे की महाराष्ट्रामध्ये पण ते दोन हजार चोवीसचे इलेक्शन झाले, हिच्यामध्ये पण इलेक्शन फ्रॉड झाला आहे.
We stated with certainty in our mind that Maharashtra election was stolen.
महाराष्ट्राचे इलेक्शन दोन हजार चोवीसचे रिझल्ट लागल्यानंतर ना खूप मोठ्या प्रमाणात हे म्हटलं गेलं होतं की लँडस्लाईड विक्टरी झाली, लँडस्लाईड विक्टरी झाली. त्याच ब त्याच वेळेस साईड बाय साईडमध्ये तुम्ही जर का बघितलं, ओरडायला लागले होते की ही लोकशाहीची हत्या झाली, हा निकाल मान्य नाही, ही लोकशाहीची हत्या झाली आहे. हे हे जेव्हा चालू होतं, या सगळ्या जेव्हा गोष्टी चालू होत्या तेव्हा विरोधी पक्षाचे काही न नेते पण समोर येऊन बोलायला लागले की नाही, हा निकाल मान्य नाही आहे, हे आम्हाला वाटतं काय काहीतरी फ्रॉड झाला आहे. आणि काही दिवसानंतर किंवा तुम्ही असं म्हणता म्हणू शकता काही वेळानंतर तेच लोकं शांत बोलले, त्याच लोकांनी म्हटलं की नाही, आता निकाल लागलेला आहे, आता आम्ही काही करू, आपण काही करू शकत नाही. म्हणजे लढाई सुरू होण्याच्या आधीच यांनी ते हत्यार टाकून दिले. इलेक्शन फ्रॉड हा काही नवीन नाही, हे प्रकरण फार जुनं आहे. जेव्हापासून ई व्ही एम आलं आहे तेव्हापासून मान्य कांशीराम ई व्ही एमच्या मागे होते आणि ते बोलत होते की ई व्ही एम हे जे आहे हे लोकशाहीला घातक आहे, लोकशाहीची हत्या करणारं यंत्र आहे. संसदमध्ये पण होते होत्या, त्यांनी सांगितले होते की ई व्ही एममुळे भ्रष्टाचार होतो आहे आणि फ्रॉड होतो आहे. दोन हजार चोवीसचे जे महाराष्ट्राचे इलेक्शन झाले तिथेही जेव्हा प्रकाश आंबेडकर साहेब भाषण देत होते तेव्हा त्यांनी सर्व पार्टी जे जे पार्टीचे प्रमुख आहे त्यांना सांगितलं होते की आपण ह्या विषयावरती ई व्ही एम फ्रॉड आणि हे जे मतचोरी होतं आहे ह्या विषयावरती आपण सर्व पार्टीने एकत्र येऊन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला घेरलं पाहिजे आणि ह्याबद्दल प्रश्न विचारले गेले पाहिजे, असं क्लिअरली प्रकाश आंबेडकर साहेबांनी दोन हजार चोवीसमध्ये सांगितलं होतं. इलेक्शन घोटाळा कसा होतो, डायरेक्ट शंभर टक्के फ्रॉड नाही केला जात. ओके, प्रमाण कमी जास्त असतं, साठ टक्के आपल्याकडे ठेवलं जातं आणि चाळीस टक्के समोरच्याला दिलं जातं, म्हणजे सिक्स्टी फोर्टी की डायरेक्ट जर का सिक्स्टी पर्स प्लस वरती गेले तर ते बोंबा मारतील किंवा काय होईल अशी भीती असते, म्हणून सिक्स्टी फोर्टीची पार्टनरशिप असते. पण महाराष्ट्रामध्ये जे दोन हजार चोवीसचे इलेक्शन झाले तिच्यामध्ये ऑलमोस्ट सगळ्यांना डाऊट आहे की more than sixty seventy percent fraud झाला आहे. कारण की जेव्हा सिक्स्टी फोर्टी ही जी पार्टनरशिप दिली जाते तर तेव्हा तुमचे पण सीट येतात, तुम्ही असं रडू नाही शकत की तुम्ही असं आरोप नाही करू शकत की ई व्ही एम फ्रॉड झाला आहे. आणि हेच गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल मोठमोठ्या न्यूज चॅनलमध्ये, जेव्हा त्यांची सीट येते तेव्हा ई व्ही एममध्ये फ्रॉड नसतो आणि जेव्हा आमची सीट येते तेव्हा ते बोलतात की ई व्ही एममध्ये फ्रॉड आहे. म्हणजे कसं सिक्स्टी फोर्टी पार्टनरशिपमध्ये समोरच्याला अटकून ठेवलेलं फोर्टी पर्सेंट पार्टनरशिपमध्ये की नाही ई व्ही एम फ्रॉड नाही झालेला, ई व्ही एममध्ये फ्रॉड होऊ शकत नाही, अशा प्रकारे आज झोल केला जातो. मग हे मत चोरी झाल्यानंतर काय होतं, तर मत चोरी झाल्यानंतर असं होतं की तुमचं जे मत आहे, जे तुमचं आमचं मत आहे, ते डायरेक्ट त्याचं डिव्हॅल्युएशन होतं, मत शून्य होतं, त्याला काही अर्थ राहत नाही. म्हणजे थोडक्यात नेत्याला तुमची गरज राहिली नाही. आधी जे म्हणजे नेत्याला जर का माहिती पडले की मी कोणत्याही एरियातले मतं जे आरामात मॅनिप्युलेट करू शकतो, तर त्याला तुम्ही मोर्चे काढा, निदर्शनं करा, उपोषणं करा, त्याला त्याशी काही घेणं देणं राहिलं नाही. कारण की त्याला माहिती आहे तो डायरेक्ट वोट रिगिंग करून किंवा वोट चोरी करून त्या गोष्टी मॅनेज करू शकतो. मग इथं तुमच्या मताचं डायरेक्ट डिव्हॅल्युएशन झालं, जे तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सर्वांसाठी घातक आहे. आणि हे आणि हे जे आहे, हे सगळा जो फ्रॉड इलेक्शनमध्ये हा का घातक आहे माहिती, की जर का तुमच्या मताचं डिव्हॅल्युएशन झालं आहे, जर का म्हणजे तुमचे मतं नाही तर तुम्हाला अधिकारच नाही, आणि जर का तुम्हाला अधिकार नाही तर मग तुमची काही व्हॅल्यू नाही. ह्या इलेक्शन फ्रॉडमध्ये होतं काय की मतं वाढवले जातात. जसं कर्नाटकमध्ये दाखवलं राहुल गांधींनी की मतं वाढवले गेले, एक लाखाच्या वरती मतं वाढवले गेलेत. आणि आता तुम्ही जर का न्यूजपेपर बघितले तर बिहारमध्ये कितीतरी लाख डायरेक्ट वोट डायरेक्ट जे मतं आहेत ते कमी केले. तर सुप्रीम कोर्टांना ओरडते की तुम्ही कसे कमी केले ते दाखवा. म्हणजे थोडक्यात तुमचे जे ॲक्च्युअल मतं आहेत हे परिणामकारक होणार नाही. जे ॲक्च्युअल मतदार आहेत, जर का ह्या अशा गोष्टी होत राहिल्या तर तो तुमच्या डायरेक्ट मतावरती परिणाम होतो आणि त्यामुळे तुमचं तुम तुमची व्हॅल्यू राहत नाही, तुमचा अधिकार राहत नाही. आणि तुमचा अधिकार राहत नाही म्हणजे मग तुम्हाला काही बोलायला चान्स नाही, तुमची कामं नाही होणार. मग हा जो फ्रॉड आहे, या फ्रॉडमध्ये उद्या तुमची तुमचं मतदान आहे नाही आहे याची काही गॅरंटी नाही, काहीच नाही.